तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रभाकर गायकवाड, समर्थ सोशल फाउंडेशन development officer जतमध्ये मी कार्यरत आहे. तर मला सांगायला खूप आनंद होतोय की आपण नशामुक्ती केंद्र सुरू केलेलं आहे जतमध्ये. तर त्यामार्फत 3 माणसांना आपण तंबाखू गुटखा सोडवण्याचा प्रयत्न जे केलता त्याला यश आलेलं आहे. 1-2 दिवसात त्याच्याबद्दलचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, ते तुम्ही पण बघून घ्या. तुमच्यामार्फत ज्यांनी ज्यांना हे नशा सोडायचं आहे त्या माणसांना आपण सोडण्याची आमचं पूर्ण प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही पण आमचा साथ द्यावं आणि आपण एक नवीन नशामुक्त भारत अभियान सुरू करणार आहेत, तर त्यात तुम्ही पण सहभागी व्हा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नशा मुक्त भारत हो, नशा मुक्त भारत हो, स्वस्थ भारत हो, नशा मुक्त भारत हो.
शेड्यूलप्रमाणे जे काय सकाळी पहिल्यांदा प्रार्थना, परत तुमचा चहा नाश्ता, परत 10:30ला प्रार्थना, कांबळे सरांचं लेक्चर, संध्याकाळी 6ला परत थेरपी असते माने सरांची, त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता आरती, संध्याकाळी 9 वाजता जेवणाचं टायमिंग असतं. आणि इथं आल्यापासून मला एवढं माझा माइंड चांगला झाला आहे की व्यसनापासून एवढा दूर झालो आहे की परत तिकडे वळण्याची भीती म्हणजे इच्छा पण होत नाही.
की आमचं चुकलं तरी मायेनं हे जरा रागात बोलतील, पण त्यांनी मात्र तसं नाही करत. म्हणजे कुटुंबासारखं वातावरण, म्हणजे घरचे वडील जसं वागवतात, आई जशी वागवते तसं. अन्न सकस आहे, व्यवस्थित आहे, अडीअडचणीला गोळ्या आहेत सकाळ संध्याकाळच्या, आणि दुसरा काही आजार असेल तर तेही बाहेरच्या डॉक्टरांना दाखवून त्यांनी बरोबर करतात. ती पहिले सांगा, एकदम बेस्ट आहे, यात काही वादच नाही.
कधी आलता तुम्ही इथं?
आमचं मी आत्ता आलो 1 तारखेला.
कधी आलता तुम्ही? अच्छा, 1 तारखेला.
हां हां, नाही नाही,
केंद्राबद्दलचं मत काय तुमचं? केंद्राबद्दलचं मत,
केंद्राबद्दल काय?
केंद्र एकदम उत्तम आहे, काही अडचण नाही.
इतर लोकांना तुम्ही काय सांगाल?
न कोणाचाही म्हणजे कुठल्याही गोष्टीवर विश्वास न ठेवता सरळ इथं यावं आणि जॉईन व्हावं.
व्यसनी करणाऱ्या लोकांना तुम्ही काय अनुभव सांगा तुमचा.
अनुभव म्हणजे सर, 8व्या दिवशी मी आता फ्रेश झालेलो आहे. 1 तारखेला जॉईन झालो.
प्रोफेशन काय काय करता?
आम्ही शिक्षक आहे सर. खरं तर ते होऊन येऊ नये बाहेर, शिक्षक माणूस दारू पिऊन येतो, ॲडमिट झाला.
नाही असं नाही, कसं असतंय, काही गोष्टी समजून येत नाहीत. आम्हाला माहीत असतंय का चुकी करायला तरी पण अनुभव येत नाही. ही तुमचं प्राऊड फील करा की तुम्ही सांगितलंय, बरोबर.
हां,
असं कोण सांगत नसतंय सर. तुम्ही प्राऊड फील व्हायला पाहिजे. आम्हाला प्राऊड फील होतंय की तुम्ही सांगितला, कारण काही गोष्टी हा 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 काय गुन्हा नाहीये, गुन्हा नाहीये.
जे सत्य आहे ते स्वीकारायला काय हरकत आहे का? केले ना केले, त्याच्यात काही चूक नाही आहे.
एखादा चूक झालेली असत्या, काही गुन्हा नाही.